अरे या
आगे बढ़ो.
आजच्या परिस्थितीत सुसंस्कृत महाराष्ट्राची जी ओळख होती एका टायमाला, ती आता पूर्णपणे खराब झालेली आहे. भाजपाचे असे आमदार आले आहेत जे काही बोलतात, त्यांना त्यांच्या जिभेला टाळ नाही, काहीच नाहीये. आमदार कशाला बनवतात अशा लोकांना? भाजप अशा लोकांना सपोर्ट करते जे लोकांना काही समजत नाही, कोणावर काय वा- अ, वक्तव्य करायचं आहे. एकदम खालच्या दर्जाची टीका करणे ही अतिशय वाईट अशी परिस्थिती चालू आहे. मा- भाजपने ज्या प्रकारे ही लोक निर्माण केली आहे, अतिशय घाणेरड्या पद्धतीचं आता राजकारण चालू झालं असं वाटायला लागलंय. म्हणजे लोकप्रतिनिधी असे असले पाहिजे ज्यांना उत्तर देता नाही, त्या बोलताय नाही, शिक्षित नाहीये, त्यांना व- वागणं वागता येत नाही व्यवस्थित. असे लोकप्रतिनिधी कशाला? आणि भाजप सरकार त्यांना अजून सपोर्ट करते, अं, फडणवीस साहेब त्यांना सपोर्ट करतात, कशाला?
रक्षक जर रक्षकच जर भक्षक झाले तर स- सर्वसामान्य कोणाकडे बघायचं, असं एक परिस्थिती निर्माण झाली.
रक्षक भक्षक झालेत असंच झालंय. कोणाकडे आम्ही जाणार आहे, काय करणार आहे? काय बोलतात, बोलण्याची पद्धतच नाही राहिली आता. एक आता विधान भवनासारख्या ठिकाणी मारामारी करतात ते लोक. कुठला हे आता मा- असं महाराष्ट्र होतं का आमचा? एका टायमाला महाराष्ट्र सगळ्या पूर्ण जगात आपण नाव- नावलौकित होतं प्रत्येक गोष्टीसाठी. आता महाराष्ट्राचं नाव कशात झालंय? एक तर विधान भवनात मारामारी होते, जे सरकारमध्ये आहेत तेच लोक मारामारी करतात. म्हणजे गुंड गेलेत का आता सरकारमध्ये?
महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री जयंत पाटील साहेब यांच्या परिवाराबद्दल जे गोपीचंद पडळकर यांनी जी टीका केली ती खूप निंदनीय आणि बोलतात खालच्या दर्जाची आहे. राजकारणामध्ये मतभेद असावे, वाद असावेत, पण ते राजकीय असावेत, कोणी परस्पर किंवा वैयक्तिक ते मतभेद नसावेत. मागील काळात जेव्हा स्वर्गीय भाजपाचे नेते, ज्येष्ठ नेते गो आपले गोपीनाथ मुंडे साहेब यांनी जेव्हा शरद पवार टीका केली होती तेव्हा मध्यकालीन रात्री शरद पवार साहेबांनी तात्काळ पोलिसांची बैठक घेऊन त्यांना त्यांच्या सुरत तिप्पट वाढ केली होती. ही तेव्हाची महाराष्ट्रीय संस्कृती होती आणि शरद पवार साहेबांची शिकवण होती. म्हणजे आपले जे मतभेद असावेत ते राजकीय असावे, परस्पर कोणत्या व्यक्तिगत कोणत्या परिवार ते नसावेत. तर ही शिकवण आम्हाला आमच्या पवार साहेबांनी दिलेली आहे आणि ती शिकवण आपण पुढे चालवावी. पुढे करून जे गोपीनाथ पडळकर यांनी जी टीका केलेली आहे त्याच्या पाठी असं दिसून येतं की याच्या पाठी ब-, ब-, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा हात असावा, त्यामुळे एवढा बडबड गडबड करत राहिलेला आहे. कारण यांनी अगोदर शरद पवार साहेबांवर टीका केली, त्यानंतर मध्ये मध्ये विधानसभेमध्ये जितेंद्र आव्हाड साहेबांवर टीका केली, आता जयंत पाटील साहेबांवर टीका करतोय. म्हणजे हे दररोजच झालेलं आहे. म्हणजे असं वाटतं याला सुपारी दिली आहे वरून भाजपाने आणि हा करत बसलेला आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो या व्यक्तीचा, या आमदाराचा. आणि असे आमदार असेल तर आपल्या समाजाला किंवा एक लोकप्रतिनिधी असा असेल तर समाजाने काय शिकवून यांच्यावर घ्यायचं आणि कसं काय आपला महाराष्ट्र पुढे जाणार आणि कसं काय सुसंस्कृत राहणार आपला महाराष्ट्र.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे या नालायक मंत्र्याला, आमदाराला पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्याचा.
करायचं काय? अरे या गोप्या आगे बढ़ो. जयंत पाटील आप आगे बढ़ो. अरे या गोप्याचं करायचं काय? गोप्याला पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्याचा. अरे गोप.